तुमचे हर्षवर्धन सपकाळ मुख्यमंत्र्यांची तुलना औरंगजेबाशी करतात सुरू प्रशासक म्हणून औरंगजेबाने औरंगजेबाने धर्मवीर संभाजी महाराजांचा आनंदित छळ केला डोळे काढले जीप छाटली का त्यांची जी जीप छाटली का डोळे काढले का चांगली सोडली काय सोडलंय तुम्ही कुणाची बा कुणाची तुलना कुणाबरोबर करताय का औरंगजेब का आपला संत होता का कोणाचा सगळे सोयरा होता का कोणाचा नातेवाईक होता कोण लागतो औरंग्या कोण आहे औरंग्या तीन डीसी पी लेवलचे अधिकारी जर जखमी होतात दगडफेक येते कुराडीने हल्ला होतोय पेट्रोल पंप कुठून येतात अच्छा महाराज असा एका त्यांच अध्यक्ष दोन मिनट मग बोला तुम्ही काल अध्यक्ष महोदय माझ्यानंतर देतील आताच मुख्यमंत्री आणि नागपूरच्या घटनेबाबत निवेदन केलेलं आहे आणि अर्जुन खोतकर यांनी जालना मधली आताची ताजी घटना मलाही दाखवली मुख्यमंत्री मोदयाने दाखवलेली आहे खरं म्हणजे गेल्या काही दिवसापासून या राज्यामध्ये औरंगजेबाचं उदात्तीकरण का सुरू आहे कुणी सुरू केलं कशासाठी सुरू केलं याचा एक खऱ्या अर्थाने याच्या मुळाशी तर सरकार जाईलच परंतु औरंगजेब हा चांगला प्रशासक होता शिवाजी महाराजांसारखा अशी तुलना एकदा अबू आजमी यांनी केली होती आणि त्यावेळेस अबू आजमी यांना देखील त्यावेळेस देखील तशा प्रकारची समज दिली होती पण पुन्हा त्यांनी काय राजकीय त्यांना फायदा मिळवायचा असेल म्हणून पुन्हा धर्मवीर संभाजी महाराजांचा अनन्मित छळ करून ज्या औरंगजेबाने हलाल करून त्यांचा छळ करून त्यांचा त्यांची हत्या केली हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे त्यांचा इतिहास जर वाचला शंभूराजांचा आणि आता जो छावा सिनेमा पाहिला तर त्याचं खरी वस्तुस्थिती त्याच्यामध्ये काय ती दाखवण्यात आलेली आहे जर शंभूराजे छत्रपती शिव स संभाजी महाराज यांना चाळीस दिवस अनन्वित छळ केला त्यांची जीभ छाटली त्यांच्या अंगावरची सालटी काढली त्याच्यावर गरम पा तेल ओतलं गरम पाणी ओतलं त्याच्यावर मीठ टाकलं त्याची जीभ छाटली त्याच्या डोळ्यामध्ये गरम शिगा टाकल्या असा अनन्वित छळ केल्याला औरंगजेबाचं उदात्तीकरण करणं योग्य आहे का हे माझा माझा सवाल आहे आणि हा औरंग्याचा हा अशा प्रकारचं उदात्तीकरण करणं म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या शंभूराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणं खऱ्या अर्थाने हा देशद्रोहच आहे हा औरंग्या आला कशाला आपल्याकडे आपल्या महाराष्ट्राचा घास घ्यायला आला आपले मंदिरं उद्ध्वस्त केली आया बहिणींचे अब्रू लुटली त्यांनी काय काय केलं शंभूराजे भेट सापडत नव्हते तेव्हा निष्पाप लोकांचे बळी घेतले रक्ताचे पाट व्हायले हा सगळा इतिहास आहे हा सगळा इतिहास असताना औरंगजेब औरंगजेबाचं उदात्तीकरण करणं समर्थन करणं आम्ही कुठल्याही समाजाच्या विरुद्ध नाही आहेत एक दे, सच्चा देश सच्चा देशभक्त मुसलमान पण या औरंगजेबाचं समर्थन करू शकणार नाही करणार नाही खरं म्हणजे अशा प्रकारचं त्याचं कौर्य होतं अशा प्रकारचं त्याची क्रूरता होती आणि ज्या शंभूराजांना त्यांनी अनन्वि छळ करून मारलं तरी सुद्धा शंभूराजांनी बलिदान केलं पण त्याच्यासमोर मान झुकवली नाही भास्करराव हो। आणि म्हणून हा इतिहास आहे हा इतिहास आहे हा इतिहास आपल्या समोर असताना आज काल समजा नागपूरमध्ये एक औरंगजेबाच्या विरोधात आंदोलन केलं कितीतरी आंदोलन होत आहेत का औरंगजेब का आपला संत होता का कोणाचा सगळे सोयरा होता का कोणाचा नातेवाईक होता कोण लागतो औरंग्या कोण आहे अरे उलट हा औरंगेबचा ही हा महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे कलंक आहे आणि म्हणून नागपूरमध्ये एकीकडे आंदोलन झालं आंदोलन झाल्यानंतर ताबडतोब पोलिसांनी येऊन मध्यस्थी केली पोलिसांनी दोन्ही समाजाला शांततेके प्रस्थापित केली आणि बरोबर आठ वाजता संध्याकाळी दोन पाच हजारांचा माप कसा काय जमतो त्या ठिकाणी महाल परिसर मोमीनपुरा हंसापुरी त्या ठिकाणी इतर भागामध्ये येतात लोक जमतात सगळे लोक घरात मी व्हिडिओ पाहिले टी व्हीवर चॅनलवर बातम्या पाहिल्या त्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या त्या महिलांच्या त्या लहान मुलांच्या प्रतिक्रिया पाहिल्या घरामध्ये मोठे मोठे दगड टाकले त्यामध्ये हॉस्पिटल तोडफोड केली एक पाच वर्षाचा बच्चू वार्ता मारता वाचला त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय हॉस्पिटलमध्ये दे, असलेल्या देवांचे फोटो जाळून टाकले हे काय तुम्ही आंदोलन करा ना तुम्ही लोकशाही मार्गाने जसं आंदोलन होत त्याला तुम्ही प्रति प्रत्युत्तर द्या दे दे। तुम्ही कायदा हातात घेणार तुम्ही आमच्या लोकांना म्हणजे तिथल्या लोकांना त्यांच्यावर अन्याय करणार एक विशिष्ट समुदायाला टार्गेट केलं गेलं आता देखील खोतकरनी दाखवलंय ते बघा तुम्ही आणि यासाठी काल संध्याकाळी जो झालेला हल्ला आहे तीन डी सी पी लेवलचे अधिकारी जर जखमी होतात दगडफेक आहे कुराडीने हल्ला होतोय पेट्रोल पंप कुठून येतात पेट्रोल पंप कुठून येतात पेट्रोल पंप फेकले जातात गाड्या जाळल्या जातात त्या ठिकाणी मोटर बाईक फोर व्हीलर गाड्या सगळ्या जाळल्या तिकडं आणि हेही मला माहिती मिळाली की एका विशिष्ट ठिकाणी शंभर दीडशे बाईक दररोज पार्क व्हायच्या काल तिथे एकही गाडी पार्क नव्हती म्हणजे काय एकही एक पार्क का नव्हती याचा अर्थ काय याचा अर्थ याचा अर्थ काय लावलं उपमुख्यमंत्री बोलत का याचा अर्थ काय कि जाणीवपूर्वक नियोजनपूर्वक ही साजिश होती काही विशिष्ट समुदायाला टार्गेट करण्याची अरे लोक तिथे जीव मुठीत घेऊन राहत होती पोलीस येईपर्यंत असा धुमाकूळ घातला जाळून टाकलं पोलीस आल्यानंतर देखील पोलिसांवर हमला केला अरे जे पोलीस कायदा सुव्यस्थेचं रक्षण करताय स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांच्यावर तुम्ही दगडफेक करताय कुराडीने वार करताय हत्याराने वार करताय पेट्रोल बॉम्ब टाकताय कसं काय सांग तलवारीने मारलंय जयंतराव जयंतराव चाळीस पोलीस जखमी झाले तेहतीस पोलीस जखमी झाले डी सी पी लेवलचे अधिकारी जखमी होत आहेत याचा अर्थ काय घेणार आपण कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी सरकारची गृह विभागाची मुख्यमंत्र्यांची तशी आपली सगळ्यांची आहे आणि म्हणून या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तुम्ही सहकार्य करायचं सोडून पोलिसांना तिथं त्यांच्यावर अत्याचार करताय त्यांच्यावर हल्ले करताय आणि त्याचबरोबर काय काय लोक बोलतात तुमचे हर्षवर्धन सपकाळ मुख्यमंत्र्यांची तुलना औरंगजेबाशी करतायत पृ प्रशासक म्हणून काय तर आणि म्हणून अशा औरंगजेब हा देशद्रोही होता औरंगजेबाने औरंगजेबाने धर्मवीर संभाजी महाराजांचा आनंदित छळ केला डोळे काढले जीप छाटली एक या काय मुख्यमंत्र्यांनी त्यांची जीप चाटली का डोळे काढले का चांबडी सोलली काय सोडलंय आणि म्हणून या आमचं सरकार जे आहे तुम्ही कुणाची कुणाची तुलना कुणाबरोबर करताय शिवाजी महाराजांची तुलना औरंगजेबाबरोबर करताय आणि या औरंग्याची तुलना क्रूर म्हणून प्रशासक म्हणून यांच्याशी करताय काय करताय तुमचं काय चाललंय आणि म्हणून तुम्हाला सांगतो नाना नाना तुमचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी माफी मागितली पाहिजे त्या ठिकाणी माफी मागितली पाहिजे अन्यथा त्यांनी केलेलं हे कृत्य आहे हे औरंगजेबाचं समर्थन करतायत एका देशद्रोहाचं समर्थन करतायत म्हणजे तेही देशद्रोही आहेत त्यांच्यावर देखील देशद्रोहाचा खुट खन्न खटला दाखल करावा का आम्ही दाखल करावा का आणि म्हणून हे राज्य शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चाललेलं आहे म्हणून तर म्हणून अडीच वर्षात आम्ही जे काम केलं एकीकडे तुम्ही सगळं बंद केलं होतं आम्ही सुरू केलं लोकाभिमुख योजना केल्या या ठिकाणी विकासाला चालना दिली अरे आमचं आम्ही बघून घेऊ आणा तुम्ही दोनशे आठ नंबर आणि म्हणून शांत राहा आम्ही एकच सांगतो हे शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणार हे सरकार आहे आणि म्हणून या राज्यामध्ये शिवाजी महाराजांचा अपमान किंवा या या छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान बिलकुल सहन करणार नाही आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढं नाना ओ नाना ऐका तुमचे काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तात्काळ माफी मागितली पाहिजे अन्यथा त्यांच्यावर मुख्यमंत्री महोदयाचा अपमान केला मुख्यमंत्री महोदयानं औरंगजेबाची उपमा दिली जो देशद्रोही औरंगजेब देशद्रोह ज्याने आपल्या राज्यावर चाल करून आला त्याला के माफ केलं जाणार नाही एक बाहेर गेलाय इथला तो बाहेर आहे मग तो बाहेरही फिरणार नाही आणि म्हणून सांगतो आपल्याला बोलताना तार बाळगून बोलायला सांगा अरे आ, आ, तुम्ही ब्रिटिशांनी आक्रमण केलं ब्रिटिशांच्या देखील खाना पुसून टाकल्या स्वातंत्र्यानंतर तुमच्या सरकारने ते पुसून टाकलं पाहिजे होतं हे सगळं पण मतांच्या लाचारीसाठी हे तुम्ही ठेवलं आणि म्हणून तोच आज कलंक लागला महाराष्ट्राला आणि म्हणून मी एवढंच सांगतो अध्यक्ष महोदय ज्यांनी पोलिसांवर हल्ला केलाय निवेदन मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे कायदा हातात घेतलेला आहे कायद्याचं राज्य आहे ज्यांनी कायदा हातात गेलाय घेतलाय त्यांच्यावर कडक कारवाई सरकार करेल अशा प्रकारची भावना आणि भूमिका सरकारने घेतलेली आहे त्यामुळे इथून पुढे औरंगाबादचं समर्थन औरंगाबादचं उदात्तीकरण कुणी खपून घेणार नाही अरे याकूब खूप मेहमन त्याचं उदात्तीकरण तुम्ही केला इथं बॉम्बस्फोटचा आरोपी तुमच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकावले मतांसाठी कुठं फेडणारे पाप आणि म्हणून मी आपल्याला तुम्हाला लोकांनी जागा दाखवली आहे तुम्हाला विरोधी पक्षनेते एवढे पण जागा आल्या ना नाहीत याचं कारण तेच की तुम्ही जे काय करताय आणि आम्ही जे करतोय लोकांनी ठरवून या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे म्हणून लोकांसाठी आम्ही काम करतोय जनतेसाठी आम्ही काम करणार आणि या महाराष्ट्रातल्या सर्व समाज जाती धर्माचे लोक यांना देखील आम्ही एक समान मानून आम्ही त्यांच्या विकासासाठी पुढे चाललोय आणि म्हणून नाना तुम्ही मनातून खुश होत शाल पण ठीक आहे आणि म्हणून हा विषय गंभीर आहे आणि एवढंच मी सांगतो या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज किंवा आमचे महापुरुष यांचा अपमान बिलकुल खपून घेतला जाणार नाही काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राज्याचे मुख्यमंत्री मुख्य देवेंद्र फडणवीस यांची थेट औरंगजेबाशी तुलना करणारे विधान केलंय औरंगजेब हा क्रूर शासक होता देवेंद्र फडणवीस तेवढेच क्रूर आहेत असं विधान काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ के यांनी केलं होतं यानंतर आता राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोपाच्या फेरी जळताना पाहायला मिळत आहे हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या विधानावरून महायुतीतील नेते काँग्रेसवर सडकून टीका करत आहेत त्यातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हर्षवर्धन सपकाळे यांच्यावर जोरदार टीका केली आहे सभागृहात बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की आबू मीनी याची सुरुवात केली आहे अबो आझमीला काही विशिष्ट समाजाच्या मतांची जुळवणी करायची असते परंतु विशिष्ट मते घेत असताना समाजामध्ये द्वेष निर्माण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे म्हणूनच आबू आझमीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली औरंगजेबाचे समर्थन उदात्तीकरण करण्यासाठी पुढे येतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल औरंगजेबाने राज्यात अनेक अत्याचारे केले आहे औरंगजेब हा महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे किडा आहे असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी जोरदार हल्ला केला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी औरंगजेबाची तुलना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी केली आहे ते म्हणाले की हे क्रूर प्रशासक आहेत म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी हर्षवर्धन सपकाळ यांचे डोळे काढले का त्यांची जीप साठली का त्यांची नख काढली का त्यांची का सालपट सोडली काय केलं औरंगजेबाने आनंदीत अत्याचार केले होते तुम्ही त्यांची बरोबरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची करता आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून राज्य सर्वत आहोत सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम आम्ही करत आहोत या शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या टीकेवर समाचार घेतला आहे अनेक योजना सुरू केल्या लोक अभिमुख कल्याणकारी योजना सुरू केल्या या राज्याला विकासाकडे नेलं अडीच वर्ष आम्ही काम केलं त्याची पोच पावती म्हणून जनतेने आम्हाला लँडस्लाइड मॅडेट दिलंय आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आम्ही टीम म्हणून काम करत आहोत या राज्यातल्या जनतेला सुखी समाधानी करण्याचा आमचा आहे कुठे औरंगजेब आणि कुठे देवेंद्र फडणवीस अशी तुलना करण्यापूर्वी त्यांना जनाची नाहीतर मनाची लाज वटायला पाहिजे होती अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर थेट निशाणा साधलाय आता यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट मध्ये लिहायला अजिबात विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला ला सबस्क्राईब करा